नागपूर टिमकी शाखा उमरेडच्या वतीने आज हिवरा हिवरी या गावातील भव्य दिव्य असं सेवक संमेलन आयोजित करून की एका भगवत कार्याचे हवन कार्य आणि रॅली आणि एका परमेश्वरी कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माते स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच दुखी कष्टी लोकांना सुख समाधान देणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तशा सर्व सेवकांच्या आई वाराणसी आई आई सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय मानापुरे भाऊसाहेब हे सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, भाऊसाहेबांना सुद्धा माझा नमस्कार. या व्यासपीठावर असणारे सर्व माननीय ज्येष्ठ सेवक सेविका, बालसेवक, पाहुणे मंडळी, गावकरी या सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आपण सर्व मिळून या भागवत कार्याची एक गुंता या चर्चा बैठकीमध्ये प्रत्येकदा आपण या चर्चा बैठकीच्या माध्यमातून ऐकतो आणि प्रत्येक सेवक दुखी कष्टी असतो तेव्हा त्याच्या कानामध्ये बाबांनी जे उपलब्ध करून दिली जी ही सेवा, ही चर्चा बैठक, ह्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून ह्या माईकद्वारे जी ही हवा पवा पसरतो, हा प्रसाद पसरतो, त्यावेळेस दुःखी कष्टी माणूस या मार्गामध्ये प्रवेश करतो. त्याचप्रमाणे माझ्यावर सुद्धा खूप दुःख होते आणि माझ्यावर ते दुःख असल्यामुळे आम्ही या मार्गामध्ये या चर्चा बैठकीच्या माध्यमातून मी प्रवेश केला. त्यावेळेस मला अनेक वाल्या बाईने मार्गदर्शन केलं, तिच्या मार्गदर्शनातून माझे डोळे उघडले आणि त्यावेळेस मी माझ्या पतीला, माझे पती व्यसन करत होते आणि व्यसनामध्ये त्यांना अनेक प्रकारच्या बिमाऱ्या असल्यामुळे ते नोकरी सुद्धा करत करू शकत नव्हते. त्यामुळे मी विचार केला की या मार्गामध्ये जर गेलं एवढं सुख समाधान मिळतानी आपण कशाला कुठे भटकावं, म्हणून मी या परमात्माचा शोध घेत, माझं सासर इथलंच आहे, तर याच गावामध्ये असा विचार केला मी जेव्हा वडसेला राहत होतो, माझ्या गावातील कार्यकर्ते सुधाकरजी ठाकरे आहेत, मी माझ्या सासरवरूनच मी मार्गदर्शक शोधील आणि तिथूनच मी कार्य घेईल. माझ्या पतीने ह्या मार्गामध्ये प्रवेश केला, सुख समाधान मिळाला. माझ्या पतीला वाटलं का मी कोणत्याही मार्गाशी जुडू शकत नाही आणि माझी पत्नी मला दुरुस्त करू शकत नाही, पण मी दुरुस्त करणारी कोणी नव्हती. तीन दिवसाच्या कार्यामध्ये एका दिवसाच्या शब्दामध्ये माझ्या पतीचे विकार वकार सगळे बिमारी आणि जी काही व्यसन होते ते तुरंत नष्ट झाले आणि माझी पती या मार्गाशी जुडले. माझ्या जीवनात सुख समाधान शांतता लाभली. या चौदा वर्षाचा जो कालावधी होता त्या कालावधी मला असं वाटलं की मी उमरेडला कधीही येऊ शकत नाही, माझा परिवार कधीही दुरुस्त होऊ शकत नाही. पण या परमात्माची लीला, या भगवंताची कृपा तुम्ही कुठे ऐका, एका परमेश्वराची जो कार्य करतो त्याच्या जीवनात हमेशा सुख समाधान येतो. तेव्हा त्याला जो सुख मिळते त्याच्यानंतर जो माणूस भटकतो त्याला कोणताही भगवंत जवळ करत नाही. त्याप्रमाणे माझ्या पतीने कोणाचीही लुबाडकी केली नाही. या मार्गात आल्यानंतर माझ्या पतीने एकही रुपया कोणाचा पचवला नाही, कोणाशी कधीही माझे पती खोटे बोलले नाही, कधीही खोट्याचे व्यवहार केले नाही. आणि शाळेमध्ये सुद्धा पस्तीस तीस लोकांचा स्टाफ असून एक परमात्माची गुणगानता, एक नाव, एक कर्म, चांगले विचार कमवले. एक अतोनात व्यसनी माणूस ह्या मार्गाशी जुडला आणि त्या शाळेला सुद्धा विश्वास भरोसा नव्हता. या गडचिरोली जिल्ह्याच्या शाळेला, बारा जिल्हा परिषदेच्या शाळेला सुद्धा माझे पती गाजले होते आणि त्यांना सुद्धा वाटत होतं की हा व्यक्ती या व्यसनातून कधी मुक्त होत नाही, हा स्वर्गवासी एकदा जाणार ना परि परिवार थडेवर पडणार. पण माझ्या पतीला, माझ्या परमेश्वराने भक्तीने, माझ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला पोटोशीन पकडलं आणि आम्हाला अनुभव दिले, आम्ही कार्य करू लागलो. बाबांनी बाबांनी स्त्रीचा हात का थांबवला? बाईंच्या मागे किती दुःख होते, बाईंच्या मागे सुख समाधान नव्हतं. या व्यसनातून बाईला सुख समाधान दिलं तेव्हा या मार्गाची रूपरेषा बाईंच्या ओझा टाकला. जेव्हा शेवकी जेव्हा कार्य करते, जेव्हा ह्या भगवंताचे कार्य करतो त्यावेळेस तिच्या जीवनामध्ये सुख समाधान केव्हा येतो? ती बाई त्या भगवंताचे तत्व शब्द नियमाने कार्य करायला लागतो. तिच्या जीवनात तो एकच जीवनाचा उज्ज्वल भविष्य तयार होतो की याच्या पलीकडे मला दुसरं कोणतंही धन दौलत पाहिजे नाही. मला धन दौलत असेल तर माझ्या परिवाराची, माझ्या शेजारा पाजाऱ्याची, माझ्या या गावकऱ्याची, जो माझ्या शब्दातून, म्हणजे माझ्या मार्गदर्शनातून, जो माझ्या वागण्यातून जो सेवक दुरुस्त होत असेल, त्या सेवकाला माझ्यापासून कशाही प्रकारचं दुःख होत नसेल, तोच या मार्गामध्ये तत्वशब्द नियमाने जगणारा सेवक आणि समोरचे पुढचे कार्य करू शकतो. म्हणून बाबांनी म्हटलेलं आहे, हजारो सेवक होतील, लाखो होतील, पण या मार्गाला टिकून ठेवणारा, बाबांच्या तत्वशब्द नियमाने निमावली चालणारा. जर तुम्हाला आज हे सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण दिले नसते, ही सत्याची निमावली दिली नसती, तुम्ही कधी दुरुस्त होऊ शकले नसते. आणि त्या सत्याचा हात जो बाबांनी स्वतः एकदा थांबवला त्या भगवंताशी बोलणं करून, तेव्हापासून हा मानव बाबांच्या शब्दाने नियमाने ती दिशा धरून.